मंडळी, नुकताच गणपतीचा उत्सव धूमधडाक्यात पार पडलाय. सांगायचं कारण म्हणजे हा गणपती आणि दहीहंडीचा उत्सव डान्सचे कार्यक्रम करणाऱ्या लावण्यवती कलाकारांसाठी खास असतो. म्हणजे सध्या महाराष्ट्रात अशा अनेक कार्यक्रमांमधून अनेक लावणी कलाकारांची नावं सध्या समोर येत आहेत. त्यातही या कलाकारांमध्ये एक नाव जरा जास्त चर्चेत असतं. अर्थातच नाव घ्यायची गरज मला वाटत नाही. सबसे कातील असं जरी नुसतं म्हटलं तरी आपल्या डोळ्यासमोर आपल्या आदांनी सगळं मार्केट जाम करणारी gautami patil समोर येतेच. पण गड्यो, आता जरा थांबा, कारण ट्रेंड बदललाय भावांनो. आता सबसे कातील नाही तर कातिलो की कातील radha patil असा ट्रेंड सुरू झालाय. radha patil mumbaikar, बाणेदार डोळे, दिलखेचक अदा, काळजाला भिडणारी नजर, कातिलाना अंदाज, काळेभोर केस आणि शृंगारिक चाल. भावांनो, आपल्या याच दिलखेचक अदांनी सध्या राधा पाटीलनं तरुण पोरांच्या काळजाचं पाणी पाणी करून टाकलंय. सध्या सगळीकडे फक्त तिचाच बोलबाला आहे. आता हे असं आमचं म्हणणं नाही, तर समस्त राधा पाटील मुंबईकरच्या लाखो फॅन्सचं म्हणणं आहे. शिवाय ते आता असंही म्हणतायत की येणारा काळ हा गौतमी पाटीलचा नाही तर फक्त राधा पाटील मुंबईकरचा असेल. मंडळी, सोशल मीडियावर सध्या radha patil mumbaikar आणि gautami patil यांच्याच फॅन्सची तुफान टोलेबाजी चालू असते. प्रत्येकजण आपलीच बाजू ठामपणे मांडत असतोय. शिवाय यंदाच्या दहीहंडी आणि गणपती उत्सवात सगळीकडे राधाने गौतमीला जोरदार टस्सल दिली आहे असं तिच्या चाहत्यांचं म्हणणं आहे. पण सध्या कुठेतरी गौतमीची जागा radha patil घेते की काय अशी चर्चाही सोशल मीडियावर या गणपती उत्सवापासून चालू झाली आहे. पण मंडळी, गौतमीला टक्कर देणारी, आपल्या अदांनी चाहत्यांच्या काळजाचं पाणी पाणी करणारी आणि स्वतःच्या नावापुढे अभिमानानं मुंबईकर लावून घेणारी radha patil नेमकी आहे तरी कोण? आणि खरंच येणाऱ्या काळात radha patil ही गौतमीला भारी पडणार आहे का, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मुंबईच्या गणपती आणि दहीहंडीची देशभर चर्चा असते. गोविंदा पथकांचे थरावर थर, त्यांना दिली जाणारी लक्षावधी रुपयांची बक्षिसं, गणपती उत्सवानिमित्त आयोजित केले जाणारे वेगवेगळे मोठे भव्य दिव्य असे सांस्कृतिक कार्यक्रम मुंबईत मोठ्या संख्येनं पाहायला मिळतात. मुंबईकरांसाठी गणपती आणि दहीहंडीचे दिवस म्हणजे फुल टू एन्जॉय हॉलिडेच असतो. कारण मुंबईच्या कानाकोपऱ्यातून लोक मुंबईतील ठाणे, घाटकोपर आणि मुख्य मुंबई येथील प्रसिद्ध दहीहंडी आणि गणेशोत्सव पाहायला येत असतात. आता या लोकांच्या मनोरंजनासाठी अनेक सेलिब्रिटी दहीहंडी आणि गणपती उत्सवात येत असतात. मात्र गेल्या वर्षापासून येथील दहीहंडी उत्सवात आणि गौतमी उत्सवात गौतमी पाटीलची एंट्री झाली आणि थोडंफार मनोरंजन करणाऱ्या सेलिब्रिटींची जागाच तिने घेऊन टाकली. गेल्या वर्षी मुंबईत आल्यावर गौतमीने आनंद व्यक्त केला होता. तसेच मुंबईकरांचे हे प्रेम पाहून मी भारावले, यापुढे मुंबईत मला बोलावलं तर मी येणार असं तिने यावेळी म्हटलं होतं.
आणि या वर्षी सुद्धा तिने मुंबईच्या दहीहंडीत आपल्या अदानी अनेक लोकांना घायाळ केलाय. पाहुणं जेवलात का, पाटलांचा बैलगाडा यासारख्या अनेक गाण्यांवर तिने स्वतःसोबत हजारो प्रेक्षकांना देखील थिरकायला भाग पाडलं. मंडळी, या वर्षी मुंबईच्या दहीहंडीत खऱ्या अर्थानं चर्चा झाली ती गौतमी पाटीलची नाही तर radha patil mumbaikariची. कारण या वर्षी अनेक ठिकाणी फेमस गाण्यांवर radha patil थिरकली आहे आणि अनेकांच्या काळजाचा तिने ठाव घेतलाय. विशेष म्हणजे राधाच्या अगोदर गेल्या वर्षी गौतमीने जिथे आपला परफॉर्मन्स दिला होता तिथे देखील राधाने आपल्या अदांनी हजारो लोकांना घायाळ केलाय. त्यामुळेच राधाच्या फॅन्समध्ये आणि सोशल मीडियावर गौतमीला राधा भारी पडली अशी चर्चा चालू झाली. मंडळी, जिथं gautami patil आणि radha patil mumbaikar दोघींनीही आपला कार्यक्रम सादर केला आणि त्यात गौतमीला राधा भारी पडली अशी चर्चा झाली, ते ठिकाण होतं ठाण्यातील मागाठाणे. इथं तारामती चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित मागाठाणे दही कला गोविंदोत्सव दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता. इथं राधा मुंबईकरनं आपल्या अदांनी प्रेक्षकांना घायाळ केल्याचं पाहायला मिळालं. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या दहीहंडी महोत्सवात राधाने उपस्थित मुंबईकरांची मनं जिंकली होती. दिलखेचक अदा, चेहऱ्यावरील उत्साह आणि मराठी हिंदी गाण्यांवर ठुमके देत radha patil mumbaikar दहीहंडी उत्सवात सेलिब्रिटींनाही मागं टाकल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे गेल्या वर्षी गौतमी पाटीलने मुंबई गाजवली होती, पण यंदा मात्र राधाने मुंबईचा दहीहंडी उत्सव गाजवल्याची चर्चा सगळीकडे होत असल्याचं दिसून आलं. पण मंडळी, सबसे कातील गौतमी पाटीलला यावेळी भारी पडणारी आणि टक्कर देणारी radha patil mumbaikar ही नक्की आहे तरी कोण, हे जर आता आपण बघूयात. तर बघा, राधा मुंबईकर हिचं खरं नाव radha patil असून ती मूळची चाळीस गावची आहे, पण डान्सची आवड असल्यानं ती कायमची मुंबईतच स्थायिक झाली. म्हणूनच ती राधा मुंबईकर या नावाने सांस्कृतिक कार्यक्रम घेते. तिचा जन्म देखील मुंबईचा आहे. राधा मुंबईकर याच नावाने तिचे इंस्टाग्राम अकाउंट देखील आहे. मी मुंबईकर आहे, तुमची मुंबईकर म्हणूनच मी महाराष्ट्रभर फिरताना राधा मुंबईकर हे नाव लावते. मला तुमचा सपोर्ट पाहिजे, मला सपोर्ट करणार का असं म्हणत ठाण्यातील या दहीहंडी उत्सवात राधा पाटीलनं मुंबईकरांचा पाठिंबा मागितला होता. तसंच आपण महाराष्ट्रात नक्कीच नंबर एक येणार असं म्हणत तिने गौतमी पाटीलला फुलखुन्नस दिल्याचं दिसून आलं होतं. शिवाय गौतमी पाटीलच्या आडनावाचा जेव्हा वाद पुढे आला होता तेव्हा राधाने गौतमीवर बोचरी टीका केली होती. कलेशी प्रामाणिक राहून नृत्य केलं की नाव होतंच, गौतमी चांगलं नाचते, शेवटी आपण कसा डान्स करायचा ही ज्याची त्याची इच्छा असते. मला दुसऱ्यांच्या आडनावाचं काही माहीत नाही, मी तर खानदानी पाटील आहे, पाटील असल्याचे सगळे पुरावे मी देऊ शकते असं राधा हिने त्यावेळी म्हटलं होतं. शिवाय gautami patil हिच्यासोबत माझी स्पर्धा नाही, घाण व्हिडिओ काढून कुणीही व्हायरल होऊ शकतं, आम्ही साडी नेसून व्हायरल झालो आहोत, हे लोकांना देखील दिसत आहे की मी आजपर्यंत कशी व्हायरल झाले ते, आता बघू किती प्रेम मिळतं अशा शब्दात radha patil हिने गौतमीवर निशाणा साधला होता. दरम्यान radha patil हिच्या टीकेनंतर माध्यमांकडून गौतमीची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण गौतमीने त्यावर बोलायला नकार दिला. मला त्या बाबतीत काही माहिती नाही, प्रेक्षकांचं प्रेम आहे तर मी आहे, प्रेक्षक आज मला प्रेम देतात म्हणून मी आज इथपर्यंत आहे, मी तर काही बोलणार नाही असं गौतमी यावर म्हणाली होती. म्हणजे या सगळ्यावरून एक गोष्ट लक्षात येते की सध्या गौतमी आणि राधा या दोघींमध्ये महाराष्ट्रात नंबर वनचं स्थान मिळवण्यासाठी जोरदार धडपड चालू आहे. शिवाय त्यांचे कट्टर फॅन्स सुद्धा कसा आपलाच कलाकार एक नंबर आहे यावरून सध्या सोशल मीडियामध्ये जोरदार वाद घालताना दिसत आहेत. पण एकंदरीत बघता सध्या राधा मुंबईकर ही गौतमी पाटीलला टक्कर देत पुढे येत असल्याचं दिसून येत आहे. बरजरी साडी आणि पाठमोऱ्या दिलखेचक अदांनी राधा मुंबईकरनं या दहीहंडीला आपल्या चाहत्यांना खुश करून त्यांना आपल्यावर फिदा व्हायला भाग पाडून मार्केट जाम करण्यासाठीच मी मार्केटमध्ये आले हे दाखवून दिलं आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? सबसे कातील gautami patil म्हणत आपल्या अदांनी महाराष्ट्राला घायाळ करणाऱ्या गौतमी पाटीलला टस्सल देणारी राधा मुंबईकर ही गौतमीला मागे टाकून महाराष्ट्रात नंबर एकचं स्थान मिळवेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच तुमच्या गौतमी किंवा राधाच्या फॅन असलेल्या मित्रालाही हा व्हिडिओ शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.